जीवनचरित्र मी प्रकाशित, म्हणजे आपण प्रकाशित केलेलं आहे. त्यामधील माझी कविता मी या ठिकाणी सादर करतो आहे. कवितेचं शीर्षक आहे, एकची राणी इथे जन्मली या महाभूमीवर. एकची राणी इथे जन्मली या महाभूमीवर, नाव तिचेच आजही गाजतंय भारतभर. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. 300 वर्ष पूर्ण झाली या कर्तृत्वशालिनीला, अवघा भारत झाला दिवाना तिच्या लोकहिताला. 300 वर्ष पूर्ण झाली या कर्तृत्वशालिनीला, अवघा भारत झाला दिवाना तिच्या लोकहिताला. स्वच्छ प्रशासनाची चर्चा झाली साऱ्या जगात, स्वच्छ प्रशासनाची चर्चा झाली साऱ्या जगात. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर. पराकोटीचे दुःख सोसूनही झिजली प्रजेसाठी, जबाबदारी स्वीकारली स्वतःच जनकल्याणाची. पराकोटीचे दुःख सोसूनही झिजली प्रजेसाठी, जबाबदारी स्वीकारली स्वतःच जनकल्याणाची. ना भोगले सुख नि ऐश्वर्य, वचक ठेवला राज्यात. ना भोगले सुख आणि ऐश्वर्य, वचक ठेवला राज्यात. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर. आनंदाने नांदत होती प्रजा तिच्या राज्यात, आनंदाने नांदत होती प्रजा तिच्या राज्यात. धनधान्याची संपन्नता होती माळवा प्रांतात, धनधान्याची संपन्नता होती माळवा प्रांतात. अशी लोकहितकारी राणी झाली नाही जगात, अशी लोकहितकारी राणी झाली नाही जगात. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर. एकच राणी इथे जन्मली या महाभूमीवर, नाव तिचेच आजही गाजतंय भारतभर. अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर, अहिल्याबाई होळकर. धन्यवाद.